यवतमाळ- वाशीम लोकसभा निवडणुकीत संजय देशमुख यांचा दणदणीत विजय. नुकत्याच झालेल्या यवतमाळ वाशिम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय देशमुख यांचा दणदणीत विजय झालेला आहे. दिनांक सव्वीस एप्रिलला लोकसभेची निवडणूक पार पडली होती. अनेक लोक तर्कवितर्क आपापल्या पद्धतीने लावत होते. राजश्री पाटील दणदणीत विजय होणार तर कोणी संजय देशमुख यांचा विजय होणार असे बोलले जात होते, परंतु जनता ही महत्त्वाचा दुवा असते. या निवडणुकीत जनतेने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व पक्षाला दाखवून दिले आहे. ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद, पंचायत समिती असो, विधानसभा असो किंवा लोकसभा असो, ही निवडणूक हवेवर जिंकता येत नाही. त्यासाठी मतदान करणे अत्यंत आवश्यक आहे आणि मतदान करताना जनता जनार्दन महत्त्वाचा दुवा मानला जात असतो. परंतु काही लोक काही लोकप्रतिनिधी सामान्य जनतेला काडी कचरा समजतात व फक्त निवडणुकीपुरता वापर करून सामान्य जनतेला वाऱ्यावर सोडण्याचे काम करत असतात. काही लोकप्रतिनिधी आमची हवा आहे, आम्ही निवडून येणार, आमच्यापेक्षा श्रेष्ठ कोणी नाही हे दाखवण्याचे काम करतात, परंतु मतदान मारणारा हा जनता जनार्दन हे काय करू शकते हे मात्र यावेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिले आहे. यवतमाळ जिल्ह्यात भाजप, शिवसेना, शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे यांचे आमदार असताना सुद्धा यावेळी बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडी यांच्यातर्फे असलेले संजय देशमुख यांना प्रचंड मतदानाने जवळपास चौऱ्याण्णव हजार सातशे रिपीट चौऱ्याण्णव हजार चारशे त्र्याहत्तर एवढ्या मत मतदारांनी निवडून दिले. महाविकास आघाडीचे धर्म पाळून सर्व नेते लोकांनी प्रचारामध्ये आघाडी घेऊन संजय देशमुख यांचा दणदणीत विजय खेचून आणला आणि गद्दाराला त्यांची जागा दाखवून दिली. त्यामुळे सामान्य जनता ही गद्दार विरोधी आहे व गोरगरीब जनतेसाठी जो नेता झटू शकतो अशाच लोकांना निवडून दिले जाते हे एकदा दाखवून दिले आहे. नवनियुक्त खासदार संजय देशमुख यांनी सांगितले की मी गोरगरीब जनतेसाठी यवतमाळ वाशिम मतदारसंघातील सामान्य जनतेसाठी सर्व मतदारसंघात निष्ठेने काम करेन, विकास करेन व असे मतदाराला भासू देणार नाही की मी कोणत्या माणसाला मतदान केले, त्यांच्या मनात कोणतीही शंका उपस्थित होऊ देणार नाही. मी गोरगरीब जनतेसाठी धावून जाणे व जनतेचे काम एक निष्ठेने करीन व यवतमाळ वाशिम लोकसभेचा विकास आवश्यक भर देण्यात येईल असे त्यांनी सांगितले. Prime Media twenty four साठी विदर्भ प्रतिनिधी संजय करवटकर.